नमस्कार. दूरशिक्षण आणि ऑनलाईन शिक्षण केंद्र शिवाजी विद्यापीठमध्ये एम ए इतिहास भाग एक साठी नव्याने प्रवे प्रवेशित झालेल्या विद्यार्थ्यांचे हार्दिक स्वागत. मी Dr. Muphid Mujawar शिवाजी विद्यापीठाच्या दूरशिक्षण केंद्रामध्ये एम ए इतिहासचा सहाय्यक प्राध्यापक म्हणून काम करतो. आपण सर्वांनी एम ए इतिहासचा Admission Form आतापर्यंत भरलेला आहे. आता तुम आपल्याला एम ए इतिहासच्या सेमिस्टर एकच्या Exam Form हा भरायचा आहे. त्यासाठी तुम्ही ज्या लॉग इन मधून, ज्या लिंकवरून Admission Form भरला होता त्याच लिंकवरून, त्याच लॉग इनच्या आधारे हा Exam Form देखील आपल्याला भरायचा आहे. तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये किंवा तुम्हाला जिथून ही लिंक मिळाली होती त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही या ॲडमिशन फॉर्मसाठी, म्हणजे जो काही Exam Form पण जिथं तुम्हाला भरायचा आहे तिथं तुम्ही जाऊ शकता. तर आता मी ग्रुपमध्ये जिथं लिंक शेअर केली होती तिथून तुम्हाला दाखवतो. जो आपला ॲडमिशनसाठी जी लिंक दिलेली होती त्या लिंकवरूनच आपल्याला Exam Form भरायचा आहे. ही ती लिंक आहे. तर लिंकवर गेल्यानंतर तुम्हाला स्टुडंट रजिस्ट्रेशन पोर्टल असं दिसेल. तिथं तुम्हाला तुम्ही जो युजर I D बनवलेला होता आणि त्याचा जो पासवर्ड आहे तो तुम्हाला तिथे टाकायचा आहे. मी आपल्या एका विद्यार्थ्यांचा या संदर्भात मदत घेतलेली आहे, त्यांचा पासवर्ड मी यासाठी वापरत आहे. युजर I D आणि पासवर्ड वापरून त्यांच्या लॉग इन मधून मी हा फॉर्म तुम्हाला दाखवत आहे. तुम्ही जो ॲडमिशनसाठी जे काही युजर I D म्हणजे ईमेल I D तुमचा वापरला होता आणि जो पासवर्ड वापरला होता तो पुन्हा त्याच लिंकला जाऊन साइन इन करायचा आहे, तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला हे या पद्धतीचा तुमचा डॅशबोर्ड दिसतो. आता इथं आल्यानंतर मात्र इथं एक्झाम फॉर्म असं जिथं लिहिलेलं आहे तिथं येऊन तुम्ही क्लिक करायचं आहे. एक्झाम फॉर्मवर येऊन क्लिक करायचं. एक्झाम फॉर्मवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे एक्झाम फॉर्मच्या संदर्भातले जे डिटेल्स आहेत आणि सूचना ज्या आहेत त्या दिसतील. इथं आल्यानंतर तुमचा पी आर एन दिसेल तुम्हाला आणि या इथे एक पेनासारखा एक टॅब दिसेल, त्याच्यावर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमचे जे विषय आहेत एम ए सेमिस्टर एक साठीचे ते तुम्हाला इथे दिसतील. तर इथं चार कंपल्सरीचे विषय, त्यातला एक ऑप्शनलचा विषय आणि एक रिसर्च मेथडॉलॉजीचा विषय, असे टोटल तुम्हाला सहा विषय इथे दिसतील आणि त्याच्यावर तुम्ही तिथे गेले हे विषय पाहायचे आहेत आणि सेव्ह वर क्लिक करायचं आहे. हे सेव्ह केले की हे विषय तुम्ही एक्झामसाठी निवडलेत असं अर्थानं तो सेव्ह होतो. त्यामुळे सेव्ह वर क्लिक करायचं.
त्यानंतर are you sure to save subject, तर त्यामुळे सेव्ह वर क्लिक करून पुन्हा ओके वर क्लिक करायचं. हे केल्यानंतर तुमचे विषय जे आहेत ते सेव्ह होतील. सब्जेक्ट सेव्ह सक्सेसफुली असं तुम्हाला मेसेज येईल. त्यानंतर ओके वर क्लिक करा आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की इथं जो click here to confirm your exam form याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. Click here to confirm your exam form याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि परत इथे विचारेल तुम्हाला are you sure to save form, तर ओके वर तुम्ही क्लिक करायचं आहे. तर एक्झाम फॉर्म कन्फर्म सक्सेसफुली असा मेसेज तुम्हाला त्यानंतर येईल आणि मग इथं तुम्हाला हा मेसेज दिसेल, एक्झाम फॉर्म कन्फर्म सक्सेसफुली. ते झाल्यानंतर तुम्हाला फीजवर जायचं आहे आणि फीजवर गेल्यानंतर तुमची जी फी आहे, हा एका सेमिस्टरची फी तुमची सहाशे ऐंशी रुपये आहे, तर ती फी तुम्हाला इथं या फीच्या टॅबवर क्लिक करून पे फी ऑनलाईन याच्यावर पे करून याच्यावर क्लिक करून पे करायचे आहे. जशी तुम्ही ऍडमिशनची फी जमा भरली होती तशीच ही फी तुम्हाला एक्झाम फी इथं द्यायची आहे. आणि त्यानंतर तुमचा जो एक्झाम फॉर्म आहे तो इथे तुम्हाला रिपोर्ट्समध्ये मधून तो नंतर तुम्हाला डाउनलोड करता येईल. फी भरल्यानंतर तो तुम्हाला अशा पद्धतीनं डाउनलोड करता येतो. ठीक आहे, तर या पद्धतीनं तुम्ही तो फॉर्म भरायचा आहे. तर फॉर्म भरल्यानंतर फॉर्मची प्रिंट काढायची, जी एक्झाम फी भरलेली आहे त्याची पावती मिळेल तुम्हाला. या इथं फी भर भरल्यानंतर इथं पावती येते, जे ग्रीन कलर मध्ये एक्झाम फीची पावती, ती पावती डाउनलोड करायची आणि आपल्या अभ्यास केंद्रामध्ये नेऊन जमा करायची. हे आता तुम्हाला प्रोसेस पूर्ण करायची आहे. ही प्रोसेस लवकरात लवकर आपण पूर्ण करायची आहे. धन्यवाद.